गौरी गणपती म्हटलं की धावपळीचे दिवस, वेगवेगळ्या मेजवानीचे दिवस, वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. जसं की महालक्ष्म्या बसल्या जातात, म्हणजेच गौरी घरामध्ये येतात तेव्हा अशा प्रकारचं पूर्ण फराळ बनवला जातो. त्यातलाच आपण आज एक शंकरपाळी रेसिपीही बघणार आहोत. खूपच झटपट तयार होते, अगदी कमी वेळेमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. एकदम खुसखुशीत बिस्किटा इतकीच खुसखुशीत ही रेसिपी तयार होते. चला तर मग तुम्हाला एक तोडून दाखवते. मी बघू शकता चुरगळल्यावर बघू शकता लगेचच चुरगळली गेलेली आहे, म्हणजे एकदमच खुसखुशीत झालेली आहे. लेअरसुद्धा छान अशा पडलेल्या आहेत. अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर नक्की बनवू. त्यामुळेच दूध आणि साखर एकत्र करून घ्यायचं नाही. खुशीत झालेली आहे, चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते. चला तर मग या सोप्या पद्धतीने रेसिपीला म्हणजेच आपल्या शंकरपाळे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे, ती भरून मी इथे मैदा घेतलेला आहे. तीच वाटी अर्धी म्हटलं तर इथे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आणि दूध आपला सेम लागणार आहे. त्यानंतर जे दूध आणि पिठी साखर ज्या वाटीने घेतली त्यापेक्षा लहान वाटी आहे तेवढी भरून आपला तूप लागणार आहे. त्यानंतर इथे विलायची पावडर देखील घेतलेली आहे. त्यानंतर ताटामध्ये मैदा टाकून घेतला, त्यामध्ये विलायची पावडर देखील टाकून घेतलेली आहे. पिठी साखर टाकून घेतली आणि गोलखड्डा करून घ्यायचा. अशा प्रकारे त्यामध्ये तूप ओतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासोबत चिमूटभर मीठ देखील टाकायचं आहे चवीनुसार. तर आता तूप देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. जास्त तूप देखील घ्यायचं नाही. जेवढा मैदा घेतला त्याच्या निम्म आपल्याला दूध आणि साखर घ्यायची आहे. साखर आणि दुधाच्या निम्म आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तर आता दूध यामध्ये टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे मिक्स करून आपलं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. अगदी सोपी आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी म्हणजेच आपली शंकरपाळी बनवून तयार होते. तर नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. तर दूध देखील मी जेवढं घेतलं तेवढं लागणार नाही, म्हणजे दूध आणि साखर आपला सेम लागणार आहे. मी यामध्ये दूध टाकून घेतलं तर आपला घट्टसर गोळा इथे मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ देखील करायचा नाही. तर बघू शकता इथे आपला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुपामुळे आपली शंकरपाळी जी आहे एकदम खुसखुशीत होतात, परंतु जास्त जर तूप वापरलं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळली जातात. त्यामुळे मैद्याच्या निम्मी साखर आणि दूध घ्यायचं, दुधाच्या आणि साखरेच्या निम्म आपले इथे तूप घ्यायचं आहे. जास्त तूप वापरायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे हे पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. इथे पीठ पूर्ण मळून झालेलं आहे. याला बघू शकता अजून थोडंसं दूध मी यामध्ये एक चमचा भरून टाकून घेतलेलं आहे.
म्हणजे जेवढी साखर घेतली तेवढंच इथे मला दूध देखील लागलेलं आहे. अर्धी वाटी साखर तर अर्धी वाटी दूध इथे मी वापरलेलं आहे. चला तर आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला याला आता 5 ते 6 मिनटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे आपण जे तूप वापरलेलं आहे पिठामध्ये त्यामुळे जास्त खुसखुशीत किंवा लेयर्स पडतील, त्यामुळे थोडा वेळ ठेवलेला आहे. आणि एक चमचा भरून इथे मी पुन्हा मैदा घेतलेला आहे थोडंसं मळून घेण्यासाठी. तर आता झाकून ठेवायचं. बघू शकता कसे लेयर्स अगोदरच पडलेले आहेत पिठाला. आणि तूप हे आपला गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत देखील करायचं नाही, मीडियम कोमट तूप इथे वापरायचं आहे. तर हे पीठ मी असंच ठेवलेलं आहे आता. तर बघू शकता अर्धी वाटी इथे मला दूध लागलेलं आहे. मी असंच आता हे पीठ झाकून ठेवणार आहे 5 ते 6 मिनिटांसाठी. जास्त वेळ देखील ठेवायचं नाही, नाहीतर मग ते पातळ होतं. तर बघू शकता 5-6 मिनिटांनंतर मी पुन्हा घेतलेलं आहे पीठ आणि याला थोडंसं मळून घ्यायचं, थोडासा जोर देऊन, आणि आपल्याला लाटून घ्यायचे आहे एक चपातीसारखा. जास्त जाडा ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ देखील करायचं नाही. जाड ठेवलं तर आतमध्ये कच्ची राहते शंकरपाळी आणि पातळ केलं तर कडक देखील होते. तर इथे मी पूर्ण लाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे जाडी बघू शकता तुम्ही, जास्त पातळ देखील केलेलं नाही आणि जास्त जाड देखील ठेवलेलं नाही. तर अशा प्रकारचं आपल्याला हे चपाती आपल्याला अशी हवी आहे. चला तर मग आता लाटून झालेली आहे, याला आता कट करून घ्यायचं आहे. आणि शंकरपाळ्याचे आपण इथे आकार देऊन घेणार आहोत. तर आडवे काप करून घ्यायचे आहेत आपल्या छोटे छोटे. त्यानंतर जास्त मोठे देखील करायचे नाही, शंकरपाळी छोटी छान दिसतात, तर फुलून ती दुप्पट होतात, त्यामुळे जास्त मोठी वाटतात. तर इथे मी अशा प्रकारे यांना कट करून घेणार आहे. छान अशी कट होते शंकरपाळी, एकदम व्यवस्थित झालेली आहेत. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने झटपट ही शंकरपाळी नक्की बनवून बघा. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते, एवढी जाडी ठेवलेली आहे, यापेक्षा दुप्पट ही शंकरपाळी तळल्यानंतर होते. तर इथे मी अशाच प्रकारे सगळ्या कट करून घेणार आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये शंकरपाळी तळून घेणार आहोत. तर इथे मी सगळी शंकरपाळी कट करून घेतलेली आहेत. एक शंकरपाळी टाकून बघितलेलं आहे, तेल छान असं तापलेलं आहे. शंकरपाळी तळताना गॅस हा कमी करावा आणि मग शंकरपाळी तळावीत, नाहीतर मग फुल गॅस ठेवून शंकरपाळी तळली तर वरून करपल्यासारखी होते किंवा मग जास्त लालसर होते आणि आतमध्ये कच्ची राहते. त्यामुळे कमी गॅस ठेवून छान अशी दोन्ही साईडने शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. मी यामध्ये शंकरपाळी टाकून घेतली आणि थोडा वेळ असंच ठेवल्यानंतर ढवळत राहायचा आहे, नाहीतर मग शंकरपाळी ही जळू शकते. तर अशा प्रकारे खालीवर करायचं आणि छान अशी शंकरपाळी आपला कमी गॅस ठेवून तळून घ्यायची आहे. जास्त लालसर करायची नाही किंवा जास्त पांढरीसुद्धा ठेवायची नाही. तर आता कमी गॅस ठेवून छान शंकरपाळी मी ते तळून घेणार आहेत.
करायला किती सोपी पद्धत आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये माझी शंकरपाळी बनवून इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये शंकरपाळी बनवून तयार होते, नक्की बनवून बघा. बघू शकता छान असा आपला बदामी कलर इथे आलेला आहे शंकरपाळ्यांना आणि थोडा वेळ असे बघू शकता अशाच प्रकारची आपल्याला हवी आहे. थोडा वेळ ठेवते अजून एक अर्धा मिनिट, त्यानंतर मी शंकरपाळी काढून घेणार आहे. त्यानंतर झारा घेतलेला आहे आणि त्यावरती शंकरपाळी काढून घ्यायची, म्हणजे पूर्णतः तेल खाली निथळून जातं. तर बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे, एकदम दुप्पट अशी फुललेली आहेत. आपण यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तर मी सगळी शंकरपाळी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तर दुसरीसुद्धा मी अशाच प्रकारचे यामध्ये शंकरपाळी कट करून घेतली आणि यामध्ये टाकून छान असे कमी गॅस ठेवून तळून घेणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपली इथे शंकरपाळी बनवून रेडी झालेली आहे. तर आता माझी सगळी शंकरपाळी मी अशाच प्रकारे इथे तळून घेतलेली आहे कमी गॅस ठेवून. जास्त डार्क कलर करायचा नाही आणि जास्त पांढरा देखील ठेवायचा नाही. अशा प्रकारचा हलकासा बदामी कलर आला की लगेच शंकरपाळी काढून घ्यायची आहेत. सगळी शंकरपाळी मी अशाच प्रकारे तळून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशी शंकरपाळी आपली इथे तयार झालेली आहे. बघू शकता दुप्पट अशी फुललेली आहेत. चला तर मग मी तुम्हाला एक चुरगळून देखील दाखवते, म्हणजेच तोडून दाखवते. दोन बोटामध्ये अशी चुरगळली गेली की लगेच चुरगळली जाते. बघू शकता एकदमच दिसताना दिसत आहे, एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे. तर दुप्पट झालेली आहे आणि लेयर्स बघू शकता, लेयर्ससुद्धा छान अशा फुटलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी शंकरपाळी तुम्ही नक्कीच बनवा. अगदी कधी गोड खावंसं वाटलं किंवा शंकरपाळी खावीशी वाटली तर या पद्धतीने नक्की बनवू शकता. किती झटपट आणि सोपी पद्धत आहे बनवण्याची, जास्त वेळसुद्धा लागत नाही.
रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने बनवून बघा आणि चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.